नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनला असताना बातमीदार बा, मार्फत बातमी मिळाली की परांडा बार्शी रोडने एक पांढऱ्या रंगाचा पिकअप नंबर एम एच बेचाळीस एम एकोणपन्नास झिरो एक या वाहनातून जनावरांची वाहतूक होऊन ती जनावरे कचलीसाठी घेऊन जाणार आहेत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल साठे आणि पोलीस कॉन्स्टेबल गोंदर यांच्यासह सर जाऊन सरकारी वाहनातून जाऊन सदरचे वाहन तपासले असतात So, एक हिंगणगाव फाटीजवळ सदरचे वाहन आम्हाला मिळून आले त्यानुसार सदर वाहन ताब्यात घेऊन तपासले असतात त्याच्यामध्ये जवळपास चौतीस जर्सी गाईंची वासरे लहान मोठ्या अवस्थेत मिळून आली सदरच्या वासऱ्यापैकी चार वासरे मृत होते आणि एक वासरू एक रेडकू होतं त्याच्यामध्ये आणि सदरबाबत आपले गोरक्षक आहेत त्यांनी देखील खूप चांगली मदत केली गुन्हा दाखल केलेला आहे राहुल बोंदरे यांच्या फिर्यादीवरून आणि सदरचा पुढील तपास पोलीस हवालदार हे करत आहेत